सावंतवाडीच्या या सुंदरवाडीमध्ये आज ज्येष्ठ बाप कवी, ज्यांना आपण म्हणतो हास्य कवी अशोकजी नायगावकर काका आलेले आहेत. सर्वप्रथम मी त्यांचं स्वागत करतो. अशोकजी, आपलं ह्या सुंदरवाडीत स्वागत करतो मी रुपेश पाटील.
नमस्कार.
आपली जी ओळख आहे महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण जगामध्ये, अशोक नायगावकर म्हटल्यानंतर आपसुकच लोक हसायला लागतात की एक विनोद स्वभाव आणि साध्या सोप्या भाषेतून विनोद तयार करणे. काका, मला सांगा, अलीकडे लोक खूप ताणतणावात आहेत. कोविडपासून तर हा तणाव अधिकच वाढलेला आहे. हास्य हे आपल्याला आरोग्याला किती पोषक आहे?
सगळंच घरातलं वातावरण, बाहेरचं वातावरण याच्यापेक्षाही सकाळपासून जे आपण ऐकतो आणि वृत्तपत्राचं पहिलं पान बघतो, हे सगळं हिंसा आणि यानं भरलेलं आहे. काळजा, समस्या आणि बाबा मनाला असं कुठंतरी असं आनंददायक वाटतंय. असं असं एखादं पारिजातकाचं फूल कसं वरणं असं हळुवारपणे येतं किंवा फुलपाखरू कसं असं असं मंदपणे पंख हलवत असं जातं. तर हे असे क्षण आपल्या आयुष्यात आता दुर्मिळच झाले.
नाही.
कोणतरी पत्नीनं शंका आली म्हणून नवऱ्याचा गळा दाबला, कोणीतरी काहीतरी विळीनं एखादं कलिंगड किंवा काहीतरी काकडी कापावी तसा त्याचा गळा कापला.
<laughs> कापतात तसंच क्षमा
हे आता या आठवड्यातल्या सगळ्या बातम्या आहेत आणि बाकी सगळ्या बातम्यांत आता मी गावांची किंवा सगळ्यांची नावं घेत नाही, ही सगळी कोर्ट मॅटर वगैरे असतील तुम्हाला सांगतो.
विदारक.
पण इतकं डोकं पिकून गेलंय की खरोखर सांगतो, म्हणजे जीवाला शांतता हवं असेल ना तर म्हणजे वाचन, लेखन, प्रकाशन, वाचू नकोस, लिहू नकोस आणि प्रकाशात येऊ नकोस, असं त्याचा अर्थ असा घ्यावा की का असं वाटायला लागलेलं आहे तुम्हाला सांगतो.
रोज
इतकं सगळ्या गोष्टींचा ताप होतो. म्हणजे ऋषीमुनी जे होते ते त्या काळात इतकं शांत निवांत असताना वनात निघून जायचे, हिमालयात वगैरे.
हो.
आता त्यांनी काय केलं असतं?
नक्कीच.
आत्ताच्या काळामध्ये ऋषीमुनींनी कुठे विहिरीत उडीच मारली असती असं मला वाटतंय. असं सगळीकडचं एक वातावरण. अशा ह्याच्यात काही मीच असा नाही, म्हणजे माझ्या काही सर्वस्वी हास्याच्या कविता आहेत असं नाही, मधल्या काही त्याच्यात जे काही मी बोलतो किंवा मार्मिक वगैरे, तर त्याच्यामुळे लोकांना हास्य आवडतं.
मार्मिक.
हास्य हास्य सर्वात दुर्मिळ आहे असं मला वाटतं. आणि लोक म्हणतात की बाकी रडवणं सोपं आहे पण हसवणं अवघड आहे. आणि त्यातनं लोक विसरायला त्यांचं जे दैनंदिन याच्यातल्या काळज्या, चिंता वगैरे सगळ्या आहेत. आता हसणं हे आयुष्याला अत्यंत पोषक आहे.
नक्कीच.
कृत्रिमरित्या सकाळी सगळ्या बागेमध्ये याच्यामध्ये लोक हा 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 हो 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 हे करताना दिसतात.
हास्य क्लब.
ते काही गैर अशातला भाग नाही, पण सहजतेनं जर हसू आलं तर ते आणखीन निर्मळ आहे, आणखीन नैसर्गिक आहे असं मला वाटतं.
नक्कीच.
त्या सगळ्या हसण्याच्या परंपरेलाही मी वंदन करतो. फक्त त्याच्यामध्ये सगळ्यांनी एकत्र बसून
आनंद.
एखादा हसण्याचा येईल तर ते जास्त निर्मळ किंवा ते जास्त ते वेगळ्या अंगानं जायला नको हसणं सुद्धा फार, नाहीतर कुठच्या कुठं घेऊन जातात मग हसणं, तर तसंही जायला व्हायला नको असं.
हसण्याची प्रकृती.
पण ठीक आहे, म्हणजे असं हसण्यानं लोकांना आनंद मिळतो ना. हे सगळं कशासाठी चाललंय? दुःख मिळवण्यासाठी काय कोणी नोकरी करत नाही किंवा लग्न मला दुःख हवं होतं म्हणून मी लग्नाला उभा राहिलो असं नाही. आनंद मिळवायचा होता, बरोबर आहे. आयुष्यात सगळ्या गोष्टी चालल्या त्या आनंदासाठी चालल्या, तर त्या आनंदात या हसण्याचा भाग मोठा आहे आणि तो जिथे जिथे म्हणून जसा जसा मिळत असेल आणि त्यांना कुणाला जर त्रास होत नसेल, हा म्हणजे हसण्यामुळं बा कुणाचं नुकसान झालंय बा, एकदम शेअर खाली आला एखादा, असं काही झालेलं नाही, तर ठीक आहे.
नक्कीच. कोणाला असं काही बाब नाही.
म्हणजे उगाच हा.
नक्कीच. खरं तर काकांची जी शैली आहे ती लोकांना खूप भावते. त्यांची जी बोलण्याची जी ट्युनिंग आहे तीच मुळात इतका हास्य विनोद तयार करते. काका, आज आपण सावंतवाडी नगरीमध्ये सायंकाळी आपण आमचे सर्वांचे लाडके कोकणचे सुपुत्र सतीशजी पाटणकर यांच्या प्रकाशन सोहळ्यासाठी आला आहात.
बर.
येथील जनतेला आपण सायंकाळच्या कार्यक्रमानिमित्त काय आवाहन कराल?
खरं तर आम्ही ज्या प्रदूषणात सगळ्या ह्याच्यात राहतो त्याच्यापेक्षा ही वनवराई, ही झाडी, हे सगळं नागमोडी, जुना मुंबई गोवा रस्ता जो आहे त्याचं जे नागमोडी वळण वगैरे, आता हायवे वगैरे झाले, पण असं काहीतरी वाटतं ना, काहीतरी हरवलंय. हायवे हे ठीक आहे, जाण्यासाठी लवकर पोहोचण्यासाठी प्रगती आवश्यक आहे, पण नागमोडी वळणाचा रस्ता आहे तो कसा आपला वाटतो, त्याला एक वेगळं सौंदर्य आहे तुम्हाला सांगतो. तर इथली जी हवा, इथलं जे वातावरण, इथले सगळे आंबे, फणस, सगळं रातांबे वगैरे सगळं काजू, ही जी काही कोकणाचं वैभव आहे संबंध, तर ते असं टिकून राहावं.
काजू.
आणि मराठी भाषेच्या संदर्भात आपली जी भाषा आहे त्या भाषेचं जितकं जास्तीत जास्त वापर करता येईल आपल्या बोलण्यात, कारण मुलांना मराठी येत नाही, मुलं कुठल्या भाषेत बोलतात याचं कारण आहे आई वडीलच त्यांच्याशी जर मराठीत बोलायला तयार नाही आहेत तर मुलं तरी त्यांच्यात तुमच्या घरामध्ये काहीतरी कवितेची, विंदांची, पाडगावकरांची, महानोरांची, कुणाकुणाची पुस्तकं तुमच्या घरात अशी तुम्ही जर याच्यावर ठेवलीत, तुम्ही ती वाचून दाखवलीत तर मुलांच्या कानावर न जात नाही.
कसे बोलते वातावरण. नक्की.
मुलं वाचतील असं नाही, पण मुलांच्या कानावर, आमच्या लहानपणी आमच्या कानावर न गेलं ती सायंकाळी दूर कुठेतरी फिराव्या जाता, या वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, येईल ओढ म्हणत तिकडे स्वैर झुकावे, कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्या पाठी, किंवा बघ आई आकाशात सूर्य हा आला, पांघरोनी अंगावरी भरजरी शेला, निळ्या याच्या महालाला खांब सोनेरी आणि मोती याच्या लाविलेल्या आत झालरी.
क्या बात.
शांताबाईंची आत्ताच जन्मशताब्दी आहे. असं जे सामान, कविताही कधी जुनी होत नाही. सूर्योदय काय कधी बुवा 20व्या शतकातला सूर्यास्त 19व्या शतकातला असला काही फरक नाही म्हणजे.
फरक
पण कविता जर तशा या ताज्या कविता आहेत. बघ, उठा उठा चिऊ ताई सारीकडे विजाडले. आता ही कुसुमाग्रजांची कविता त्या काळातली आपली, आजच्या मुलांना माहीत असेल का? नाही आहे माहीत, तुम्हाला सांगतो. आणि याचं कारण तुम्ही आम्ही जे पालक आहोत ना, ते आपण जबाबदार आहोत.
बरोबर. तेच.
म्हणून मराठी भाषेला जरी ती म्हणजे अभिजात भाषा वगैरे दर्जा वगैरे मिळाला असला तरी इतक्या ह्याच्यामध्ये बघता बघता मराठी भाषा नाहीशी होईल. अभिजात भाषेची काय उगाच टिमक्या वाजवताय तुम्ही? तुमच्या घरात तुम्ही साधं बोलत नाही, काय नाही. आणि ते संबंध मराठी सिनेमा लागला तर 7 लोक असतात तिसऱ्या चौथ्या दिवशी, आणि मग ते सिनेमा जातो तुम्हाला जाईपर्यंत, बरोबर.
नक्कीच.
आता या मराठी मालिका सगळ्या जुन्या मालिका संबंध सगळीकडे येत आहेत. गेले 15-20 दिवस मी बघतोय सगळ्या जुन्या मालिका येत आहेत.
नवीन हो.
याचा अर्थ काय?
दाखवतो.
मराठी मालिका बनवायला पैसे नाहीत, हाच त्याचा अर्थ ना. दुसरा काय असेल तर चांगलंच आहे. मला तरी असं वाटतं की काहीतरी आर्थिक अडचणी आहे. तर हे आपण जर उगाच बोंबाबोंब करणार, तुम्ही मराठी सिनेमाला नाही जाणार, मराठी पिक्चर नाही बघणार, काय नाही बघणार, आणि उगाच आपलं मराठी मराठी म्हणून हे डांगोरा पिटण्यात काय अर्थ आहे तुम्हाला?
कोण जाणार? टिमकी.
दांभिकपणा आहे, चक्क दांभिकपणा आहे. ठीक आहे.
सायंकाळी 5 वाजता सावंतवाडीत सुंदर असा प्रकाशन सोहळा आहे आणि त्या ठिकाणी ही सगळी बाप मंडळी जी आहे मराठी साहित्य विश्वातील आणि विनोद विश्वातील ही सगळी आलेली आहे. सावंतवाडीकरांना आणि तमाम कोकणवासियांना मी आवाहन करतो, विनम्र विनंती करतो की सतीश पाटणकर सरांच्या या पुस्तक प्रकाशन सोहळ्याप्रसंगी अशोक नायगावकर जे ज्येष्ठ हास्य कवी आहेत, ज्यांच्या विनोदाला नाही होणे त्यांचं नाव रामदास फुटाणे, अर्थात रामदास फुटाणे सर आहेत, अनेक दिग्गज आहेत, यांना प्रत्यक्ष अनुभवा. आणि आजची 26 जानेवारीची जी सायंकाळ आहे ती आपल्या आयुष्यातली एक वेगळी सायंकाळ, ही अविस्मरणीय सायंकाळ अनुभवण्यासाठी या बॅरिस्टर नाथ पै हॉलमध्ये आम्ही तुमची वाट पाहतोय. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजीसह सत्यार्थसाठी सावंतवाडी.